आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेवरील अनिश्चिततेचं सावट सध्या दूर झालंय. संयुक्त अरब अमिरातीत त्रयस्थ ठिकाणी ही स्पर्धा घेण्यासाठी भारतानं मान्यता दिली आहे. या स्पर्धेपूर्वी आशियाई क्रिकेट परिषदेच्या आज होणाऱ्या बैठकीला BCCI चे प्रतिनिधी हजेरी लावणार आहेत. तसेच BCCI चे प्रतिनिधी म्हणून उपाध्यक्ष राजीव शुक्ला या बैठकीला ऑनलाईन उपस्थित राहणार आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळासह सर्व क्रीडा महासंघांच्या कामकाजावर देखरेख करण्याचं व्यापक अधिकार असलेलं क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस काल केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी लोकसभेत मांडले. क्रीडा महासंघाची जबाबदारी निश्चित करण्यासाठी राष्ट्रीय क्रीडा मंडळाच्या स्थापनेची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. इंग्लंड विरुद्ध चौथ्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी युवा सलामीवीर यशस्वी जयस्वाल आणि साई सुदर्शनच्या संयमी अर्धशतकांच्या जोरावर भारतानं दिवसअखेर चार बाद दोनशे चौसष्ट धावांपर्यंत मजल मारली. या प्रतिकूल वातावरणात प्रथम फलंदाजी करताना भारतीय फलंदाजांनी चिवट खेळ करत संघाला सन्मानजनक स्थितीत पोहोचवलं. तर दिवसाचा खेळ थांबला तेव्हा रवींद्र जडेजा आणि शार्दूल ठाकूर खेळपट्टीवर नाबाद होते. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिकेतील चौथा सामना मँचेस्टरच्या मैदानावर खेळला जातोय. या सामन्यात टीम इंडियाकडून यशस्वी जयस्वालनं शानदार अर्धशतक झळकावलंय. या दरम्यान त्यानं एक खास विक्रमही आपल्या नावावर केला. गेल्या एक्कावन्न वर्षात ओल्ड ट्रॅफर्डवर पन्नास किंवा त्याहून अधिक धावा करणारा यशस्वी हा पहिला भारतीय सलामीवीर ठरलाय. त्याच्या आधी सुनील गावस्कर यांनी या मैदानावर हा पराक्रम केला होता. World Championship League of Legends दोन हजार पंचवीसचा उत्साह आता शिगेला पोहोचला. बुधवारी झालेल्या सामन्यांमध्ये ऑस्ट्रेलियन संघानं गेलच्या नेतृत्वाखालील वेस्ट इंडिज संघाचा एकतर्फी पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना वेस्ट इंडिज संघानं वीस षटकांत आठ विकेट्स गमावून एकशे बेचाळीस धावा केल्या. ऑस्ट्रेलियानं केवळ नऊ पॉईंट तीन षटकांत दोन विकेट्सच्या मोबदल्यात एकशे त्रेचाळीस धावा करून लक्ष्य गाठलं. यासह ऑस्ट्रेलियन संघ पॉईंट टेबलमध्ये आता दुसऱ्या स्थानावर पोहोचला. महाराष्ट्राची एकोणीस वर्षीय युवा खेळाडू दिव्या देशमुख हिनं बुद्धिबळाच्या पटावर आपला खेळ उंचावत महिला बुद्धिबळ विश्वकरंडकाच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. तिने एकशे एक चालींनंतर चीनच्या टॅन झोनगी हिच्यावर एक पॉईंट पाच शून्य पॉईंट पाच अशा फरकानं मात करताना उल्लेखनीय खेळ केला.
दोन वेळची ऑलिम्पिक पदक विजेती पी व्ही सिंधू हिनं जपानच्या टोमोका मियाझाकी हिच्यावर थरारक विजय मिळवत चीन ओपन बॅडमिंटन या प्रतिष्ठेच्या B W F super thousand स्पर्धेत महिला एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. या सामन्यात पी व्ही सिंधूनं आपल्या लढवय्या खेळाचा प्रत्यय देत सहाव्या मानांकित टोमोका मियाझाकी हिच्यावर एकवीस पंधरा, आठ एकवीस, एकवीस सतरा असा विजय मिळवला. व्यवस्थापनेच्या चुकीमुळे जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेतील पदक हुकलेल्या भारताच्या सहा बॅडमिंटनपटूंचा अखेर पदक देऊन सन्मान करण्यात येणार आहे. यासोबतच या प्रकरणाबाबत भारतीय विद्यापीठ संघटनेकडून कठोर पाऊल उचलण्यात आले. या अंतर्गत सरचिटणीस बलजीत सिंग सेखो यांना निलंबित करण्यात आले. तसंच गैरव्यवस्थापन प्रकरणाबाबत चौकशी करण्यासाठी तीन सदस्यीय समितीची स्थापनाही याप्रसंगी करण्यात आली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.